तालुक्यात खते आणि बियाणे दराप्रमाणे विक्री करा, अन्यथा तक्रार आल्यास कारवाई केली जाईल, अशा सूचना उपविभागीय कृषी अधिकारी यांनी विक्रेत्यांना दिल्या असल्या तरी अनेक दुकानदार शेतकऱ्यांना किमतीपेक्षा अधिक दराने बियाणे विकत आहेत. इतकेच नव्हे तर ते कॅश असेल तरच बियाणे उपलब्ध आहे व बियाणे कॅशने खरेदी केले तर बिल एक जून नंतरच देऊ, अशी संशयास्पद भूमिका दुकानदार घेत आहेत. त्यामुळे कृषी विभागाने दुकाने तपासण्याचा फार्स थांबवून शेतकऱ्यांची होणारी अडवणूक थांबवावी अशी मागणी होत आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी शासनाने ठरवून दिलेल्या दराप्रमाणे विक्रेत्यांनी खते व बियाणे विक्री करावी, अशा सूचना उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे यांनी केल्या असल्या तरी बरेच दुकानदार शेतकऱ्यांची अडवणूक करत आहेत. कॅश असेल तरच बियाणे उपलब्ध आहे, अन्यथा स्टॉक नाही, असे उत्तर दुकानदार देत आहेत. तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे, कृषी अधिकारी अविनाश खैरनार, पर्यवेक्षक योगेश वंजारी यांच्याकडून बी बियाणे विक्रेत्यांना भेटी दिल्याचा फार्स सुरू आहे. कृषी विभाग आणि दुकानदार यांचे संगनमत असल्यानेच दुकानदारांची मनमानी सुरू असल्याचे शेतकऱ्यांची तक्रारी आहे. पंधरा जूनपासून सुरू होणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला अमळनेर तालुका परिसरात कडुलिंबाचे नंदनवन साकारण्याचा संकल्प शहरातील न्यू व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलने केला असून यासाठी कडुलिंबाचे एक लाख बीजरोपण शेतजमिनी व वन्य परिसरात केले जाणार आहे. न्यू व्हिजन स्कूलचे अध्यक्ष तथा निसर्गप्रेमी शीतल देशमुख यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात येणार असून यासाठी निसर्ग मित्र मंडळाचे सहकार्य लाभणार आहे. दरम्यान गेल्या काही वर्षांपासून कमी पर्जन्यमानामुळे अमळनेर तालुका दुष्काळाच्या कचाट्यात सापडला असून वृक्षारोपण, वृक्ष लागवड आणि वृक्ष संगोपन यांशिवाय त्यावर पर्याय नसून त्यासाठीच न्यू व्हिजन स्कूल कुठेतरी खारीचा वाटा उचलण्यासाठी सज्ज झाली असून इतर शाळा व संस्थांनी आणि मित्रमंडळांनी देखील हा पर्यावरण वाढीचा उपक्रम राबवावा असे आवाहन स्कूलचे अध्यक्ष शीतल देशमुख, चेअरमन निलेश लांडगे व प्राचार्या प्रेरणा पाटील यांनी केले आहे. पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालय संचलित पूज्य साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातर्फे दोन दिवसीय करिअर मार्गदर्शन व व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. दोन दिवसीय कार्यशाळेत विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान स्पर्धा, प्रश्नमंजुषा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वन मिनिट शो स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले.
समारोप प्रसंगी डॉक्टर दिगंबर महाले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते. तसेच डीवायएसपी सुनील नंदवाळकर, प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी, प्राध्यापक डॉक्टर अतुल सूर्यवंशी, साने गुरुजी ग्रंथालयाचे चिटणीस प्रकाश वाघ उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील चौबारी येथील पासष्ट वर्षीय इसम अमळनेर येथे जाऊन येतो असे सांगून आज पावेतो घरी परत न आल्याने ते बेपत्ता झाल्याची तक्रार मारवड पोलिसात देण्यात आली आहे. चौबारी येथील आनंदा अवचित पाटील हे चोवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता अमळनेर येथे दवाखान्यात जाऊन येतो असे सांगून निघाले. मात्र सायंकाळ झाली तरी ते परत न आल्याने कुटुंबियांनी नातेवाईक व आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. मात्र आज पावेतो कोणताच तपास न लागल्याने त्यांच्या मुलाने मारवड पोलिसात हरवल्याची फिर्याद दिली असून पुढील तपास शरीफ पठाण हे करीत आहेत. विनापरवाना तीन गायींना वाहनात दाटीने कोंबून त्यांची वाहतूक करणाऱ्या सिल्लोड येथील दोघांना पोलिसांनी पकडून प्राणी संरक्षक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. तर वाहनासह तीन गायी असा साडेतीन लाखाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. उदय बोरसे व समाधान पाटील या दोन्ही पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी पंचवीस मे रोजी सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सावखेडा गावच्या शिवारात कुसुमाई पेट्रोल पंपाजवळ चोपड्याकडून अमळनेरकडे येणारे पिकअप वाहन क्रमांक एम एच एकवीस बी एच सत्तर बारा अडवली. त्यात तीन गायी दाटीवाटीने कोंबलेल्या होत्या. एकमेकांच्या घर्षणाने गायींना वेदना होत होत्या. चालक सुनील केशवराव आव्हाड व क्लीनर सागर श्रीमंत मगरे यांच्याजवळ गुरे वाहण्याचा परवाना नव्हता. गायी सनावत जिल्हा बडवानी येथून गाडखेडा तालुका सिल्लोड येथे राहुल कडुबा इंगळे याच्याकडे नेत असल्याचे सांगितले. पोलिसांनी प्रत्येकी पंधरा हजार रुपये प्रमाणे पंचेचाळीस हजार रुपयांच्या तीन गायी व तीन लाख रुपयांचे पिकअप वाहन जप्त करून चालक व क्लीनर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव हे करीत आहेत. सरकारी दवाखान्याजवळ लावलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीतून अज्ञात चोरट्यांनी पन्नास हजार रुपये लांबवल्याची घटना पंचवीस रोजी सकाळी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास घडली. पारोळा तालुक्यातील उंदीरखेडा येथील रहिवासी प्रवीण पंडित नेरकर यांनी मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस ई एफ अठ्ठेचाळीस एकोणतीसच्या डिक्कीत पन्नास हजार रुपये ठेवले होते. रंगकाम आटोपून तो गांधलीपुरा भागातील वेश्यावस्तीकडे आला. मोटरसायकल सरकारी दवाखान्याजवळ हँडल लॉक करून तो वेश्यावस्तीकडे गेला. तिकडून सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी परत आला असता त्याला त्याची मोटरसायकलची डिक्की उघडी दिसली. त्याचे पन्नास हजार रुपये कोणीतरी चोरून नेल्याचे उघडकीस आले. अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे करीत आहेत.
दरम्यान पोलीस निरीक्षक विकास देवरे व तपास पथकाने या भागातील लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासून पाहिले असता गांधलीपुरा भागातीलच स्थानिकांनी डिक्कीतील पैसे काढल्याचे दिसून आले. आरोपी निष्पन्न होताच पोलिसांनी त्यांना पकडण्यासाठी गेले असता आरोपी फरार झाले. लवकरच आरोपींना पकडण्यात येईल असे पोलिसांतर्फे सांगण्यात आले.